नमस्कार मंडळी, तुम्हालाही रात्री वारंवार लघवीचा त्रास होतो का? तुमची झोप दर दोन तासांनी खंडित होते का? फक्त तुम्हाला वारंवार शौचालयात जायचं असतं म्हणून? मग तुम्ही एकटे नाही आहात. भारतात साठ वर्षांवरील प्रत्येक दहापैकी सहा वृद्धांना नॉक्टुरिया नावाच्या या समस्येचा त्रास होतो आणि जर दुर्लक्ष केलंच तर त्यामुळे उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि थकवा यासारख्या समस्या उद्भवतात. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या ताटामध्ये ठेवलेलं चुकीचं फळ रात्रीच्या वेळी तुमच्या अस्वस्थतेचं सर्वात मोठं कारण बनू शकतं? आज आपण ती पाच फळे बघणार आहोत जी तुमच्या झोपेचे शत्रू आहेत आणि ती पाच फळे जी तुमच्या रात्रीची शांती परत आणू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण थोडीशी माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते. व्हिडिओला सुरुवात प- करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जर मायबोली मराठी न्यूज या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअरसुद्धा करा. तर चला, जास्त वेळ न घेता लगेचच आपण सुरुवात करूया. पासष्ट वर्षानंतर आपली सर्वात मोठी समस्या म्हणजे निद्रानाश आणि वारंवार लघवी होणं. तुमचं शरीर दिवसा थकलेलं असतं, पण जेव्हा रात्री येते तेव्हा तुम्ही शांत झोपू शकत नाही. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार झोपेचा अभाव वृद्धांमध्ये हृदयविकाराचा धोका बेचाळीस टक्क्याने वाढवतो आणि जेव्हा दिल्लीतील एम्समध्ये तीनशे ज्येष्ठ नागरिकांवरती अभ्यास केला गेला तेव्हा असं आढळून आलं की रात्री वारंवार लघवी करण्यासाठी जागे होणाऱ्या बासष्ट टक्के लोकांच्या आहारामध्ये चुकीची फळांची निवड झाली होती. हा व्हिडिओ केवळ माहितीच नाही तर त्यावर उपाय देखील आहे. आम्ही प्रत्येक फळामागील वैज्ञानिक सत्य देखील सांगू, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या रात्रीपासून आराम वाटेल. तर आजच्या पहिल्या फळापासून सुरुवात करूया. चूक क्रमांक एक म्हणजे रात्रीच्या वेळी टरबूज खाणं. जर तुम्हाला वाटत असेल की रात्री टरबूज खाणं आरोग्यदायी आहे तर एक मिनिट थांबा. हे फळ तुमची झोप आणि मूत्राशय दोन्हीही खराब करतं. नागपूर येथील सत्तर वर्षीय देशमुख काका आहेत, यांना त्यांच्या डॉक्टरांनी फळे खाण्यास सुरुवात करण्याचा सल्ला दिला होता. त्यांना टरबूज थंड आणि आरोग्यदायी वाटलं. दररोज रात्री नऊ वाजता ते एक वाटी टरबूज खात असत आणि ही सवय त्यांच्या झोपेचा सर्वात मोठा शत्रू बनली. आता तुम्ही विचार करा, पाण्याने भरलेले, गोड आणि उन्हाळ्यामध्ये आराम देणारं फळ समस्या कशी निर्माण करू शकतं? टरबूजमध्ये सुमारे ब्याण्णव टक्के पाणी असतं. ते एक नैसर्गिक लघवीचं प्रमाण वाढवणारं औषध आहे, म्हणजेच ते शरीरामध्ये लघवीचं उत्पादनच वाढवतं. रात्री जेव्हा शरीर विश्रांतीच्या स्थितीमध्ये असतं तेव्हा अचानक इतके पाणी मूत्राशय सक्रिय करतं, ज्यामुळे वारंवार आपल्याला शौचालयात जावं लागतं. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही कधी फळं खाल्ली आहेत का, विशेषतः टरबूज? तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो आम्ही टरबूज खातो हे लिहा आणि नसेल खात तर तसंसुद्धा लिहा.
तुमची एक कमेंट जी आहे ती दुसऱ्या नागरिकाची झोप वाचवू शकते. हे कसं दुरुस्त करावं? तर बघा, संध्याकाळी सात नंतर टरबूज, खरबूज आणि द्राक्षे यांसारखी पाणीयुक्त फळे टाळा. वेळ बदला. दुपारी फक्त शरीर सक्रिय असताना आणि लघवी थांबत नसताना टरबूज खा. द्रव पदार्थ कमी करा. रात्री झोपण्यापूर्वी दोन तास आधी पाणी किंवा रस घेणं थांबवा. विशेषतः जर तुमचा मूत्राशय कमकुवत झाला असेल तर योग्य पर्याय स्वीकारा. रात्री एक वाटी दही आणि केळी घ्या. हे देखील थंडावा देतात आणि मूत्रमार्ग शांत ठेवतात. शरीराची भाषा ऐका. जर झोप सतत खंडित होत असेल तर सर्वप्रथम तुमचा आहार तप तपासा. बोनस टिप ही आहे, टरबूजसोबत कधीही काकडी किंवा दही खाऊ नका. या मिश्रणामुळे शरीरामध्ये आम्लता वाढू शकते, ज्यामुळे लघवी करण्याची इच्छा आणखी वाढते. आता एका अशा फळाबद्दल आपण जाणून घेणार आहोत ज्याला लोक गोड वरदान मानतात, पण ते तुमच्या प्रोस्टेटला शांतपणे सूज देत असू शकतं. दुसरी चूक म्हणजे रात्रीच्या वेळी आंबे खाणं. जर तुम्ही रात्री आंबे खात असाल तर तुमचं प्रोस्टेट किंवा मग मूत्राशय हळूहळू कमकुवत होत आहे. तुम्हाला ते अजून कळतही नाही. सत्तर वर्षीय माने काकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होता. त्यांच्या शेजारी त्यांना रात्री आंबे खाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे त्यांचं पोट स्वच्छ राहील. दहा दिवसांतच जे दररोज रात्री तीन ते चार वेळा बाथरूमला ते जाऊ लागले आणि लघवी करताना जळजळ झाल्याने त्यांची झोप उद्ध्वस्त झाली. कल्पना करा की उन्हाळ्याची आठवण करून देणारं गोड फळ तुमच्या रात्रीची शांती हिरावून घेत घेऊ शकतं. आंब्यामध्ये फ्रुक्टोज आणि सुक्रोज प्रमाण जास्त असतं. हे साखरेचे नैसर्गिक स्रोत आहेत. रात्री शरीराचं चयापचय मंदावतं. अशा परिस्थितीमध्ये पचण्याऐवजी ही साखर रक्तातील साखर वाढवते. इन्सुलिनची पातळी असंतुलित होते, ज्यामुळे प्रोस्टेट ग्रंथींमध्ये सूज येते आणि मूत्राशयामध्ये जळजळ होते. तुम्हीही रात्री आंबा खाता का असा विचार करून की हे एक फळ आहे आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. मग खाली कमेंट करा. जर हो असेल तर एक लिहा आणि नाही असेल तर शून्य लिहा. इतर लोक काय करत आहेत ते पहा. हे कसे दुरुस्त करायचं? तर वेळ बदला. पचनशक्ती चांगली असताना सकाळी किंवा दुपारी आंबा बिंदास खा. जर तुम्हाला मधुमेह असेल तर आंबा पूर्णपणे टाळा, कारण ते हळूहळू रक्तातील साखर धोकादायक पातळीपर्यंत वाढवू शकतं. प्रोस्टेट आरोग्य सुधारा. आहारामध्ये टोमॅटोचा रस, भोपळ्याच्या बिया आणि तीळ आणि शेंगदाणे यासारख्या झिंकयुक्त प्र पदार्थांचा समावेश करा. स्नायूंना बळकटी द्या. दिवसातून दहा ते पंधरा मिनिटं केगलसारखे पेल्विक फ्लोर व्यायाम करा. यामुळे लघवी थांबवण्याची शक्ती वाढेल. झोपण्यापूर्वी लक्ष द्या. जर तुम्हाला गोड काहीतरी खायचं असेल तर अर्धा केळ हा एक चांगला पर्याय आहे. त्यात ट्रिप्टोफॅन भरपूर आहे. बोनस टिप, जर तुम्हाला आंबा खूप खायला आवडत असेल तर रात्री कधीही दुधासोबत तो घेऊ नका. ते केवळ गॅस आणि जडपणा वाढवत नाही तर लघवीला त्रासदायक देखील बनवतं. आता आपण त्या फळाबद्दल बोलू ज्याला लोक फायबरचा राजा मानतात, पण तेच फळ जर रात्री खाल्लं तर तुम्हाला वॉशरूमचे गुलाम बनवू शकतं. चूक क्रमांक तीन आहे रात्री पपई खाणं. जर तुम्ही रात्री पपई खाल्ली आणि नंतर तुम्ही झोपी गेलात तर तुम्ही नकळत तुमच्या मूत्राशयाला गरजेपेक्षा जास्त सक्रिय करत आहात आणि हे तुमच्या झोपेचं सर्वात मोठं शत्रू बनतं. त्र्याहत्तर वर्षांचे गोपाळ काका आहेत जे ज्यांना बद्धकोष्ठतेची तक्रार होती. डॉक्टरांनी त्यांना फायबरयुक्त फळं खाण्यास सांगितलं. ते दररोज रात्री जेवणानंतर एक वाटी पपई खायला घ्यायचे. पपई खायला त्यांनी सुरुवात केली. काही दिवसांनी त्यांना रात्री त्रास होऊ लागला. सुरुवातीला त्यांना एकदाच बाथरूममध्ये जावं लागत असे, नंतर दोनदा, नंतर मग त्यांना तीन चार वेळा अशी अशी त्यांची झोप उडत गेली. मग त्यांचं शरीर थकलं आणि सकाळी त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. पपईमध्ये पपेन नावाचं एन्झाईम असतं जे पचन प्रक्रियेला गती देतं. त्यात विरघळणारे फायबरचे प्रमाण जास्त असतं जे शरीराला फ्लश मोडमध्ये ठेवतं. म्हणजेच लघवी आणि मल दोन्हीही प्रक्रिया जलद होते. रात्री जेव्हा शरीर विश्रांतीच्या स्थितीत असतं तेव्हा ही अतिरिक्त क्रिया शरीरासाठी थकवणारी बनते आणि झोपेमध्ये सुद्धा व्यत्यय आणते. तुम्ही कधी रात्री पपई खाल्ली आहे का की तुमचं पोट स्वच्छ राहील पण नंतर तुम्हाला झोपेच्या मध्यभागी उठून वारंवार बाथरूममध्ये जावं लागलं? मग कमेंट बॉक्समध्ये एक टाईप करा जर हो असेल तर, आणि नाही तर मग शून्य टाईप करा. तुमचं उत्तर इतरांसाठी एक इशारा असू शकतं हे कसं दुरुस्त करावं. तर सर्वात महत्त्वाचं, पपई खाण्याची वेळ बदला. सकाळी किंवा दुपारी पपई खा, विशेषतः जेवणाच्या एक तास आधी. रात्री फायबर काढून टाका. झोपण्यापूर्वी जास्त फायबर घेणं टाळा, कारण ते मूत्राशय आणि पचन दोन्ही सक्रिय करतं. रात्री थंड फळे खा. केळी, सफरचंदाचा तुकडा किंवा मग चिकूसारखी थंड स्वभावाची फळे चांगली असतात, पचनक्रिया शांत करतात. रात्री जेवणानंतर एक कप कोमट पाणी प्या किंवा मग कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिंबू घाला, ते मूत्राशयाला आराम देतं. मूडकडे लक्ष द्या. वारंवार उठल्याने तुमच्या मूड आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो, म्हणून प्रथम आहार सुधारा. बोनस टिप काय आहे, जर तुम्ही रात्री पपई खाल्ली असेल तर त्यानंतर ताक किंवा दही घेऊ नका. दोन्ही मिळून मूत्राशयाचं अस्तर अधिक संवेदनशील बनवतात. आता आपण त्या फळाबद्दल बोलू जे बाहेरून लहान असतं परंतु वृद्ध महिलांमध्ये लघवी रोखण्याची क्षमता शांतपणे कमी करतं आणि ते दररोज खाल्लं जात आहे. मिथक विरुद्ध तथ्य. मिथक काय आहे, फळे कधीही तुमचं नुकसान करत नाही, तुम्ही जितके जास्त खाल तितकं ते चांगलं. पण सत्य काय आहे, प्रत्येक फळ प्रत्येक वयोगटासाठी योग्य नसतं. साठ नंतर शरीराचा चयापचय दर मंदावलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक साखरेचे साखरेने समृद्ध असलेली काही फळे तुमच्या मूत्राशयाला अतिक्रियाशील बनवतात. आता पुढची चूक आहे जी बहुतेकदा निरोगी फायबरच्या नावाखाली खाल्ली जाते. चूक क्रमांक चार आहे जास्त द्राक्ष किंवा मग मनुके खाणं. जर तुम्ही झोपण्यापूर्वी जास्त प्रमाणामध्ये द्राक्षे किंवा मनुके खाल्ले तर तुम्ही तुमच्या मूत्राशयाला अतिसक्रिय करण्याची तयारी करत आहात आणि ही सवय तुमच्या गाढ झोपेचा सर्वात मोठा शत्रू बनते. पंच्याहत्तर वर्षीय उमाताई नेहमीच त्यांच्या हृदयाच्या आरोग्याबद्दल काळजीत असायच्या. एकदा टी व्ही शोमध्ये ऐकलं की द्राक्ष हृदयासाठी खूप चांगली असतात.
मग काय, त्यांनी रात्री द्राक्षे खाण्यास सुरुवात केली आणि एका आठवड्यात त्यांना वारंवार लघवी होणं, जळजळ होणं आणि अस्वस्थता अशी तक्रार येऊ लागली. आता अशा फळाची कल्पना करा ज्याला आपण आरोग्याचं प्रतीक मानतो. जर तेच तुमची झोप आणि मूत्र नियंत्रणात अडथळा आणत असेल तर तुम्ही काय कराल? द्राक्षे आणि मनुक्यांमध्ये नैसर्गिक साखर, फ्रुक्टोज, जास्त प्रमाणामध्ये पाणी आणि रेझवेराट्रोल नावाचा एक पदार्थ असतो. हे मिश्रण शरीराला डिटॉक्स मोडमध्ये ठेवतं, ज्यामुळे मूत्रपिंड अधिक लघवी तयार करतं आणि मूत्राशय वारंवार भरतं. रात्री ते मूत्र नियंत्रण प्रणाली अधिक सक्रिय करतं, ज्यामुळे बाथरूमला वारंवार जावं लागतं. तुम्ही कधी मनुके किंवा मग द्राक्षे निरोगी आहेत असे समजून खाल्ले आहेत का? पण नंतर रात्रभर तुम्हाला बाथरूममध्ये जावं लागतं. मग खाली नक्की कमेंट करा. जर हो असेल तर एक आणि जर नाही असेल तर शून्य. तुमचा अनुभव दुसऱ्याची चूक टाळू शकतो. हे कसं दुरुस्त करायचं तर बघा, वेळेकडे लक्ष द्या. दिवसा द्राक्षे आणि मनुके खा, विशेषतः नाश्त्यानंतर किंवा दुपारनंतर. फळांचा प्रकार बदला. रात्रीसाठी डाळिंब, तुती किंवा मग केळी हे चांगले पर्याय आहेत. ते मूत्राशय शांत करतात. मनुका खाण्याचं प्रमाण मर्यादित करा. रात्री ते खाऊच नका. सकाळी भिजवलेले पाच ते सहा मनुके खाणं फायदेशीर आहे. महिलांकडे विशेष लक्ष द्या. मासिक पाळी थांबल्यानंतर शरीरामध्ये इस्ट्रोजेन कमी होतं, ज्यामुळे मूत्राशय आणि मूत्र नियंत्रण कमकुवत होतं. अशा परिस्थितीमध्ये केळी आणि नाशपतीसारखी शांत करणारी फळं अधिक योग्य आहेत. पाणी मर्यादित करा. झोपण्यापूर्वी नव्वद मिनिटे आधी द्रवपदार्थ सेवन पूर्णपणे बंद करा. ते दूध असो किंवा कोणतंही फळ. बोनस टिप काय आहे, जर तुम्हाला वारंवार लघवी करण्याची सवय लागली असेल तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत चिमूटभर मेथी पावडर घ्या. ते मूत्राशयाच्या नसा मजबूत करतं. आता त्या फळाबद्दल जाणून घेऊया जे प्रत्येक डॉक्टर आरोग्यदायी म्हणतात, परंतु पासष्ट वर्षांच्या नंतर ते तुमची झोपेची शांती हिरावून घेऊ शकतं. चूक क्रमांक पाच आहे रात्री जास्त सफरचंद खाणं. जर तुम्ही रात्री सफरचंद हलकं आणि निरोगी आहे असं समजून खात असाल तर तुम्ही नकळतपणे तुमची झोप आणि मूत्राशय दोन्हींमध्येही अडथळा आणत आहात. डॉक्टरांनी नाशिकचे एक अरविंद सर आहेत, यांना दररोज एक सफरचंद खाण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी हा सल्ला थोडा वेगळ्या पद्धतीने घेतला आणि जेवणानंतर दररोज रात्री एक सफरचंद खाण्यास सुरुवात केली. परिणामी ते पहाटे दोन, पहाटे चार किंवा मग पहाटे सहा वाजता शौचालयामध्ये जाण्यासाठी तीन वेळा उठले. त्यांची झोप खंडित झाली. दिवसभर चिडचिड आणि थकवा त्यांच्यासोबत राहिला. सफरचंदामध्ये विरघळणारे फायबर आणि मॅलिक ॲसिड जे शरीराची पचन आणि मूत्र प्रक्रियेला गती देतं. याशिवाय त्यात नैसर्गिक साखर असते जी हळूहळू बाहेर पडते, ज्यामुळे मेंदू सतर्क राहतो आणि झोपेची खोली बिघडवते. रात्री जेव्हा शरीर विश्रांती घेऊ इच्छितं तेव्हा सफरचंदाचा हा परिणाम मूत्राशयाला आवश्यकतेपेक्षा जास्त उत्तेजित करतो. तुम्ही रात्री सफरचंद असे विचार करून खाता का की हे हलकं फळ आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही? तर एकदा स्वतःला विचारा, तुमची झोप बिघडते का? आणि कमेंट बॉक्समध्ये जर हो असेल तर एक टाईप करा आणि जर तुमचं उत्तर नाही असेल तर शून्य टाईप करा. आता हे कसं सोडवायचं? तर वेळ बदला. सकाळी दुपारी सफरचंद खा, विशेषतः नाश्त्यासोबत तो शांत दिनक्रम करा. रात्री केळी खा, ज्यामध्ये ट्रिप्टोफॅन आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि झोप वाढते. जर तुम्ही सफरचंद सायडर व्हिनेगर घेत असाल तर ते फक्त दिवसा घ्या, त्यामुळे रात्री आम्लता आणि लघवीची तीव्र इच्छा वाढू शकते. प्रमाण कमी करा. जर तुम्हाला सफरचंद खाण्याची सवय असेल तर दिवसा अर्धा सफरचंद खा आणि रात्री ते पूर्णपणे टाळा. त्यासोबतच सेल सेलेरी घ्या. जर तुम्ही कधी सफरचंद खाल्लं तर चिमूटभर सेलेरी चावा, ते गॅस आणि लघवीची तीव्र इच्छा शांत करतं. बोनस टिप काय आहे? जर तुम्हाला रात्री गोड फळांची इच्छा असेल तर सफरचंदाऐवजी अर्धा पिकलेला केळा जास्त फायदेशीर आहे. ते केवळ पचन शांत करत नाही तर झोपेची खोली देखील वाढवतं. आता बघा, एक लताताई आहे, त्यांचं आयुष्य रात्रीच्या वेळी या फळांमुळे जवळजवळ उद्ध्वस्त झालं होतं. पण जेव्हा त्यांनी एक छोटासा बदल केला तेव्हा त्यांची झोप परत आली आणि त्यांचं हास्यही परत आलं. खऱ्या आयुष्याची कहाणी आहे. सदुसष्ट वर्षीय लताताई आहेत आणि त्या पुण्याच्या आहेत. तीन वर्षांपासून त्यांना बाथरूममध्ये जाण्यासाठी रात्री चार वेळा उठावं लागत असे. त्यांची झोप खंडित झाली होती, त्या थकल्या होत्या, त्यांची चिडचिड होऊ लागली होती आणि त्यांचा रक्तदाबही वाढला होता. त्यांनी अनेक डॉक्टर बदलले, औषधं घेतली, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांच्या नातीने त्यांना हा एक व्हिडिओ दाखवला की रात्री काय खावं आणि काय खाऊ नये. तर लताताईंनी एक छोटीशी सवय बदलली. त्यांनी रात्री फळं खाणं बंद केलं आणि केळीसोबत कोमट दूध घेऊ लागला. त्यांना फक्त सात दिवसांमध्ये फरक दिसला. दोन आठवड्यांमध्ये त्या एकदाच उठायच्या आणि नंतर महिनाभरामध्ये, एक महिनाभरामध्ये त्या व्यवस्थित सहा तास न उठता झोपल्या. आता त्यांच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं नाहीत, त्यांचा चेहरा शांत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या हसतात. ही कथा शिकवते की जीवन बदलण्यासाठी औषध नाही तर दिशा आवश्यक असते. जर तुम्हीही लताताईंसारखे रात्री वारंवार बाथरूमला जात असाल तर आता तुमची प्लेट सुधारण्याची वेळ आली आहे. लक्षात ठेवा, फळे चांगले असतात पण प्रत्येक फळ प्रत्येक वेळी नसतं. खाण्याची वेळ, पद्धत आणि प्रमाण ठरवतं की ते फळं औषध बनेल की रोग होईल. म्हणून पुन्हा एकदा लक्षात ठेवा, रात्री खाऊ नका. टरबूज, आंबा, पपई, द्राक्षे आणि सफरचंद रात्रीसाठी चांगले नाहीत. केळी, तुती, डाळिंब, सपोटा हे हे जे फळे आहेत ते नाशपती, केळी झोप आणणारे आणि ट्रिप्टोफॅन देतात. त्याच्यामुळे नाशपती जे आहे ते लघवीला शांत करतं. डार्क चॉकलेटचा तुकडा देखील तुम्हाला मदत करतो. तर तुम्ही ही फळे खाऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.